हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना पांढऱ्या शुभ्र जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा इडल्या बनवणार आहे, सोबतच सांबर आणि चटणी. तर काय केलं माहीत आहे का, तर आदल्या दिवशीच मी ना 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ भिजत घातलेली होती. 5-6 तास चांगली डाळ आणि तांदूळ भिजू दिले. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलं आणि रातभर असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा अर्धा डब्बा बॅटर होतं, तर पूर्ण भरायला आलेलं होतं, म्हणजे छान असं फर्मेंट झालेलं होतं. तर मग मी सगळ्याच बॅटरच्या ना इडल्या बनवणार होते, त्यासाठी ना मग त्याच्यातच मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी घालून सैलसर बनवलं. नाहीतर जास्त घट्टही बॅटर राहिलं ना इडली घशात अडकते आणि ना घट्ट घट्ट अशी इडली बनते. पाणी घातलं आणि छान असं सैलसर बॅटर बनवून घेतलं ना तर मग मस्त असं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा इडल्या बनतात. तर त्यानंतर बघा थोडासा खायचा सोडा घातलेला आहे, कारण ना मऊ बनते इडली त्याच्यामुळं. आणि मग काय केलं, इडली पात्रामध्ये तांब्यावर पाणी घातलं आणि उकळायला ठेवून दिलं. आणि दुसऱ्या साईडला लगेचच प्लेटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे इडली चांगली व्यवस्थित निघली जावी त्याच्यामुळं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि ना मगच प्लेट ठेवून घ्यायच्यात, नाहीतर काय होतं इडली ना फुगत नाही चांगली पाण्याला उकळी यायला नसल्यावर त्याच्यामुळं. तर मस्त असं ना उकळी आल्यानंतर याच्या प्लेटामध्ये मी घालून घेतलं आहे आणि ना ठेवून दिलेलं आहे. आता सगळ्या प्लेटात घालून झालेलं आहे बॅटर. आणि आता याला एक 10 ते 15 मिनटं छान मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता इडल्या शिजत आहेत तोपर्यंत मी इकडं दही, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून चवीनुसार मीठ घालून वाटून घेतलेलं आहे मिक्सरला छान असं थोडंसं फिरवून घेतलं आहे. तर फिरवून झाल्यानंतर लगेचच पातेल्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे फक्त, जिरे हेन घालू शकता पण मला आवडत नाहीत जिरे, त्याच्यामुळं मी मोहरीच घातली आहे. त्यानंतर कढीपत्ता घातला, छान असा तडका तयार केला आणि चटणीवर घालून घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्यासोबत खायला खोबऱ्याची हेन बिन बनवू शकता, पण मी अशी साधी सिंपल खोबरं नव्हतं त्याच्यामुळं मी अशीच बनवलेली आहे. तर मस्त असं चटणी तयार झालेली आहे आणि लगेचच सोबत सांबर. इडली म्हणलं ना सांबर तर लागतंच, त्याच्यामुळं ना इथं सांबराची तयारी चालू होती. त्याच पातेल्यामध्ये ना मी 2 चमचे तेल घातलेलं आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घेतली आणि अद्रक लसूण ना ताजंच पेस्ट बनवलेली होती, असं ठेचून घेतलेला होता बघा. तुम्ही पेस्ट पण घालू शकता, पण मी अशीच ठेचून घेऊन घातलेलं होतं. त्यानंतर अद्रक लसणाचा कच्चा वास जाऊ दिला. त्यानंतर कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा छान परतवून घेतला आणि त्यानंतर असं प्युरी बनवलेली होती बघा टमाट्याची, तर ती घालून घेतली. तुम्ही कापूनही घेऊ शकता, पण आमच्या दादाला ना असं आवडत नाही बारीक असं कापलेलं टमाटर, त्याच्यामुळं मी प्युरी घालून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा ना हळदी पावडर घातले आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा सांबर मसाला घातलेला आहे. आता हे सगळं ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलं. दुसऱ्या साईडला मी तुरीची डाळ आणि ना भोपळा आणि का दुधी भोपळा शिजवून घेतलेला होता बघा. आता त्याच्यामध्ये चांगलं तेल सुटल्यानंतर मसाल्याला याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची. आता ह्याला एक 10 मिनटं चांगलं उकळी येऊ देऊ, तर तोपर्यंत आपली इडली पण छान अशी तयार झालेली आहे बघा एक 10-15 मिनटामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इडली मस्त अशी फुगलेली आहे आणि पांढरी शुभ्र बनलेली आहे, बघू शकता. आणि मी चाकू घालून दाखवते इडलीमध्ये, तर चाकू क्लीन निघालेला आहे, म्हणजे इडली छान अशी शिजलेली आहे. आता ही शिजल्यानंतर बघा अगोदर ना मी ही प्लेट काढून घेणार आहे आणि प्लेट थंड झाले का मगच काढून घेणार आहे, म्हणजे ना इडली खालून चिटकत नाही, काय नाही, क्लीन अशी निघली जाते आणि व्यवस्थित ही होते बघा. तर बघू शकता असं चाकून मी पहिलं ना याचे काटं सोडून घेतलेले आहेत आणि मस्त अशी इडली निघालेली आहे. प्लेटाला थोडी पण चिटकलेली नाही, खाल्ल्या साईडनं ही मस्त अशी जाळीदार बनलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे, पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत अशी तयार झाली आहे, बघू शकता. तर मी सगळ्या प्लेटाच्या ना इडल्या काढून घेतलेल्या आहेत, तर बघू शकता बाउलमध्ये काढलेले आहे. तर इडली ना थंड झाल्यावरच काढायचं प्लेटामधून, नाहीतर ना मग चिटकून मोडतात आणि तुटतात बघा, त्याच्यामुळं. तर मस्त अशा आपल्या मऊ लुसलुशीत इडल्या तयार झाल्यात, मी बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इकडं चटणी पण तयार झाली आहे आणि सांबर पण मस्त असं उकळून तयार झालेलं आहे. आणि अशी मस्त अशी आपली साधी आणि सिंपल रेसिपी तयार झालेली आहे. तर आमच्या दादाला ना आठवड्यातून एकदा दोनदा इडली डोसा खायला खूप आवडतं. आणि मस्त असं ताटामध्ये सांबर आणि चटणी इडली काढून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर.